रामकृष्ण हरी मंडळी, आपण बघणार आहोत pandharpur येथील लोकसंख्याशास्त्र आणि समोरच भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पंढरपुराची लोकसंख्या अठ्ठ्याण्णव हजार होती आणि लोकसंख्येच्या बावन्न टक्के पुरुष आणि अठ्ठेचाळीस टक्के स्त्रिया स्त्रिया आहेत आणि एकाहत्तर टक्के लोक साक्षर होते आणि अठ्ठ्याहत्तर टक्के पुरुष आणि चौसष्ट टक्के स्त्रिया. मराठी ही लोकांची अधिकृत आणि मुख्य भाषा आहे. हे महाराष्ट्रातील एक प्रामुख्य पवित्र स्थान आहे आणि त्याला महाराष्ट्रात दक्षिण काशी असेही म्हणतात. भीमा नदीच्या काठी वसलेले विठ्ठल मंदिराचे हे प्रसिद्ध प्रसिद्ध आहे. भीमा नदीला चंद्रभागा म्हणूनही ओळखले जाते, कारण ती शहराजवळ अर्ध चंद्रासारखी आकार घेत आणि म्हणूनच हे नाव पडले. स्पष्टीकरणास असे आहे की आवश्यक दरवर्षी चार यात्रा यात्रेकरू भक्त मेळावा आणि चैत्री, आषाढी, कार्तिकी आणि माघी असतात. त्यापैकी आषाढी आणि कार्तिकी मुख्य आहे. संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक आणि तामिळनाडूच्या काही भागातून भक्त येतात. ते सहसा त्यांच्या गावी शंभर मैल चालतात चालत येतात आणि कनेक्टिव्हिटी रस्ते रस्त्याने pandharpur सोलापूरपासून शहात्तर किलोमीटर आणि सांगलीपासून एकशे छत्तीस किलोमीटर, पुण्यापासून दोनशे दहा किलोमीटर आणि मुंबईपासून तीनशे साठ किलोमीटर अंतरावर आहे. आणि पंढरपुराच्या उर्वरित महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणाशी रस्ते रस्ते मार्गाने चांगला संपर्क आहे आणि तेथे M C R C bus स्थानक शहराच्या मध्यवर्ती भागतात आणि हे विठ्ठल रुक्माई मंदिरापासून फक्त एक किलोमीटर अंतरावर आहे. सोलापूर, सांगली आणि पुणे या शहरासाठी महाराष्ट्रातील जवळपास सर्व भागांसाठी थेट सेवा सर्वाधिक वारंवारतेने उपलब्ध आहे. इतर राज्याचा विचार केल्यास कर्नाटक, बहु बहुधा उत्तर कर्नाटक आणि हैदराबादच्या वेगवेगळ्या भागामध्ये दररोज बसलेले उपलब्ध आहेत. याशिवाय पंढरपूर ते पुणे आणि पंढरपूर ते सांगली दरम्यान अनेक खाजगी बससेवा दररोज चालतात. आगगाडीने पंढरपूर रेल्वे स्थानकावर जवळच्या कोंडावरी, कुर्डुवाडी आणि मिरज जंक्शनला जाण्यासाठी दररोज गाड्या आहेत. जंक्शनला जाण्यासाठी दररोज गाड्या आहेत. मिरज कुर्डुवाडी आणि ट्रेन ही रोजची लोकप्रिय ट्रेन आहे. कोल्हापूर नागपूर एक्सप्रेस आठवड्यातून दोनदा सोमवार आणि शुक्रवारी उपलब्ध आहे. सांगली रेल्वे बसस्थानकावरून पंढरपूरला जाणारी दैनंदिन डायरेक्ट ट्रेन देखील रात्री उपलब्ध असते, जी सांगली मिरज परळी वैजनाथ एक्सप्रेस आहे. दर शुक्रवारी यशवंतपूर बंगळूर साठी ट्रेन आहे. म्हैसूर मार्ग विजापूर, गदग, बा हुबाली आणि बेंगळूर येथे दररोज एक ट्रेन आहे. सर्वात जवळचा सोलापूर जंक्शन पंच्याहत्तर कि किलोमीटर हा सर्वोत्तम पर्याय आहे आणि ज्यात उत्तर आणि दक्षिण भारत दोन्ही उत्तर कनेक्टिव्हिटी आणि अनेक प्रवासी पंढरपुरापासून एकशे छत्तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या सांगली रेल्वे बसस्थानकावर उतरून सांगलीहून पंढरपूरला जाण्यासाठी खाजगी कार किंवा बसने जाणे पर्यंत करतात. दादर पंढरपूर सांगली सातारा या मार्गावर धावणारी दादर सातारा एक्सप्रेसही पंढरपूरला सांगली, भिलवंडी आणि किर्लोस्करवाडी, कराड, म्हैसूर, सातारा यां यांना जोडते. विमानाने सर्वात जवळचे आंतरराष्ट्रीय विमानतळ पुणे दोनशे दहा किलोमीटर येथे आणि कोल्हापूर विमानतळ एकशे ऐंशी किलोमीटर आहे. अशाच प्रकारे आपल्या कीर्तन सोहळा चॅनलवर व्हिडिओ येत राहतात, त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत सर्व प्रकारचे व्हिडिओ येत राहतील आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा.
कारण की सर्व व्हिडिओ आपले सर्वांपर्यंत पोहोचले पाहिजेत, याकरिता आपण शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मंडळी.